shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बावीस ऑगस्ट म्हणजे शुक्रवारी आहे पिठोरी अमावस्या. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला फार महत्त्व आहे. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी स्नान, दान आणि पितरांचे श्राद्ध तर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. मान्यतानुसार या दिवशी पितरांचे श्राद्ध आणि तर्पण केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुख शांती येते. पौराणिक मान्यतानुसार देवी पार्वतीने भगवान इंद्राच्या पत्नीला या अमावस्येची कथा ऐकवली होती. धार्मिक मान्यतानुसार पिठोरी अमावस्येच्या दिवशी व्रत केल्याने बुद्धिमान आणि बलशाली पुत्राची प्राप्ती होते. या दिवशी गरजूंना भोजन दान करावे, तसेच झाडाखाली दिवा लावावी, त्याची परिक्रमा करावी. यामुळे जीवनात शांती टिकून राहते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी दूर होतात. तसेच शनिदेवाची पूजा करणे देखील महत्त्वाचे आहे, कारण अमावस्या तिथी शनिदेवाला समर्पित आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वतीसोबत चौसष्ट योगिनींची पूजा करतात. पौराणिक मान्यतानुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संतती सुख देते. पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. तसेच कालसर्पदोषापासून मुक्तता मिळवण्याकरता या दिवशी विशेषतः महादेवांची पूजाही केली जाते. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव पार्वतीची एकत्रित पूजा केल्याने अखंड सौभाग्याचं वरदान प्राप्त होतं. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा देवीसह चौसष्ट योगिनींच्या मूर्ती पिठापासून बनवल्या जातात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे पिठोरी अमावस्या केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच पिठोरी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. ती ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि सूर्याचा संयोग असतो किंवा सूर्याचा केतूचा संयोग होतो, अशा स्थितीत पितृदोष तयार होतो. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, तसेच आपली मुलं खूप अभ्यास करतात, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत आहेत, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर आवर्जून तुम्हाला पिठोरी अमावास्येच्या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा सेवा ह्या करण्याची गरजही भासत असते. कारण असं म्हटलं जातं, अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि ही गोमातेची सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. आता ही गोसेवा आपल्याला कधी करायची, तर तुम्ही पिठोरी अमावास्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आहे ती आपल्याला गायीकरता तयार करायची. कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त व्हायला लागतं. आता आपल्याला छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा टाकायचे. काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण गाईला काळे तीळ खायला देतो तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला आवर्जून त्या चपातीवर एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ दोषापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. अशी ही गोड चपाती घेऊन जायची आपल्याला गाईजवळ. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही चपाती जी आहे ती खायला द्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला चपाती खायला दिल्यानंतर आवर्जून तिला आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण असं म्हटलं जातं, अमावास्येच्या दिवशी आपले पित्र मृत्यू लोकातून भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि ही गोसेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत से शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.